एक गरीब शेतकरी जंगलाच्या जवळ राहत होता. त्या राज्याचा राजा शिकार करण्यासाठी नेहमी जात असे. शिकारीला राजा येई तेव्हा शेतकऱ्याच्या घरी जात असे. शेतकरी राजाची चांगली विचारपूस करत असे. त्यांना काय हवं नको ते बघत असे. शेतकऱ्याची बायको त्यांना चहापाणी करत असे. कधी घरची फळे आणि त्यांच्या शेतातली कंदमुळे रताळे भाजून देत असे. राजाला ती फळे आणि कंदमुळे रताळे खूप आवडत असे. ज्यावेळी तो शिकारीला जाई तेव्हा हमखास शेतकऱ्याच्या घरी जात असे. एक दिवस शेतकऱ्याचे राजाच्या राजधानीमध्ये काम होतं. त्याला बियाणे आणि थोडं शेतीचं सामान खरेदी करायचं होतं. म्हणून तो सकाळीच राजधानीच्या शहरात जायला निघाला. तेव्हा त्याची बायको त्याला म्हणाली, महाराजांना आपल्या शेतातली फळे आणि कंदमुळे खूप आवडतात. मी तुम्हाला थोडी कंदमुळे भाजून देते. जाताना तुम्ही घेऊन जा आणि महाराजांना नक्की द्या. शेतकरी म्हणाला, अगं एवढ्या मोठ्या राजवाड्यामध्ये मी कसा जाऊ आणि तिथे जाऊन ही कंदमुळे भेट देऊ का? सगळे लोक मला हसतील. त्याची बायको म्हणाली, कोणी हसणार नाही, हसणारे हसू द्या, पण तुम्ही महाराजांना ही कंदमुळे नक्की द्या. असे म्हणून त्याची बायको घराच्या पाठीमागे असणाऱ्या शेताकडे गेली. तिने शेतामध्ये कंदमुळे शोधले. खूप मोठे मोठे रताळे यावेळेस तिला मिळाले. तिने ही सर्व रताळे घरी आणले, स्वच्छ धुतले आणि चुलीवरती खरपूस असे भाजले. भाजून झाल्यानंतर सर्व रताळी तिने एका पिशवीमध्ये भरून शेतकऱ्याकडे दिली. ही रताळ्यांची पिशवी घेऊन शेतकरी राजधानीच्या शहरामध्ये निघाला. दरबाराच्या बाहेर आल्यानंतर त्याने बाहेरील सेवकांना सांगितले की मी राजेसाहेबांना भेट आणली आहे, तुम्ही मला एकदा त्यांना भेटू द्या. त्याच्याजवळ असणारी रताळे पाहून सर्वजण त्याला हसू लागले. त्याने सर्वांना खूप विनंती केल्यानंतर त्याला महाराजांसमोर उभे करण्यात आले. राजाने त्याला लगेच ओळखले आणि इथे येण्याचे कारण विचारले. शेतकरी म्हणाला, महाराज, माझ्या बायकोने तुमच्यासाठी हे भाजलेले रताळे पाठवले आहेत. कृपा करून तुम्ही याचा स्वीकार करा. हे पाहून राजाला खूप आनंद झाला. तो म्हणाला, खूप छान, मलाही रताळे खूप आवडतात. आणि त्याने सेवकांना ती रताळे घेऊन यायला सांगितले व म्हटले, दुपारच्या जेवणामध्ये मी ही रताळीच खाणार आहे.
राजा म्हणाला, या शेतकऱ्याला शंभर सुवर्णमुद्रा राजकोषातून देण्याची व्यवस्था करा. त्या रताळ्यांच्या बदल्यात राजाने शेतकऱ्याला शंभर सुवर्णमुद्रा दिल्या. सर्वांनाच या गोष्टीचे खूप आश्चर्य वाटले. सगळेजण बोलू लागले, आश्चर्य आहे, या रताळ्याच्या बदल्यात महाराजांनी एवढी मोठी रक्कम शेतकऱ्याला कशी काय दिली? राजाच्या दरबारामध्ये एका सरदाराने हे सर्व पाहिले. तो अतिशय लोभी होता. महाराज देखील आपल्याला काहीतरी देतील या आशेने तो एक तलवार घेऊन आला आणि महाराजांना भेट म्हणून दिली. राजाने शिपायांना सांगितले, आता शेतकऱ्याने दिलेली रताळे घेऊन ये. ती रताळे या सरदाराला दे. या रताळ्यांची किंमत देखील शंभर सुवर्ण मुद्रा आहे. या तलवारीच्या बदल्यात मी तुला ही रताळी देतो. सरदार खजील झाला. आपली चूक कळून आली. काही न घेता तो निघून गेला. राजा शेतकऱ्याला म्हणाला, आता तू तुझ्या घरी जा. मी पुढच्या वेळी तुझ्या घरी येईल तेव्हा अशी कंदमुळे मला नक्की दे. शेतकरी म्हणाला, होय महाराज. असं म्हणून शेतकरी आनंदाने घरी गेला.